आणखी एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे राज्यातली बेकायदेशीर प्रार्थनास्थळं त्यांच्यावर तातडीनं कारवाई करण्यात यावी असं उच्च न्यायालयानं म्हटलंय. अमेय राणे आपल्यासोबत आहेत. अमेय, उच्च न्यायालयाचं काय म्हणणं आहे प्रार्थनास्थळांसंदर्भात?
न्यायालयाला राज्यातील सर्व बेकायदेशीर धार्मिक स्थळं, प्रार्थना स्थळं यांच्या संदर्भात आज मुंबई हायकोर्टानं आपला अंतिम निर्णय दिलेला आहे आणि या निर्णयात त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कुठल्याही प्रकारची सरकारी स्थळांवरील, सरकारी जमिनींवरील अतिक्रमण करून बांधण्यात आलेली धार्मिक स्थळं उभारणं किंवा प्रार्थना स्थळं उभारणं हा एक गुन्हा आहे आणि कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा गुन्हा खपवून घेतला जाणार नाही. या सर्वांवर त्वरित कारवाई करावी. साल 2009 29 सप्टेंबर साल 2009च्या नंतरची सर्वच्या सर्व जी बेकायदेशीर धार्मिक स्थळं आहेत ती तात्काळ जमीनदोस्त करावी, त्यांच्यावर कारवाई करावी असे आदेश दिलेले आहेत. 2009च्या आधीच्या प्रार्थना स्थळांची विभागवार विभागणी करून त्यांच्यावरही कारवाई करण्याचे किंवा स्थलांतर करण्याचे आदेश जे आहेत ते मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. या कारवाईसाठी सर्वस्वी त्या त्या विभागातील पालिका आयुक्त तसेच जिल्हा पातळीवरती कलेक्टर्स हे जबाबदार राहतील आणि या कारवाईला प्रोटेक्शन देण्याची जबाबदारी ही पोलीस आयुक्तांची असेल असंही न्यायालयानं आपल्या आदेशात स्पष्ट केलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ता भगवानजी रयानी यांच्यासह अनेक याचिकाकर्त्यांनी या संदर्भात जनहित याचिका दाखल केली होती.
नक्कीच दाखल केली होती.
ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.